आरोप जे झाले आहेत त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही आहे, त्यामुळे आम्ही त्याला उत्तर तर अमोल भाऊंनी दिलेलंच आहे आणि नागरिकांनाही हे माहिती आहे की त्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, त्यामुळे त्याचा आम्ही जास्त विचार नाही केलेला.
तर ही लढाई अमोल भाऊ म्हणतात की ही लढाई जी आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, कसं पाहताय?
100% हे अशीच आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. हे धनशक्ती समोरचे जे आहेत की धनशक्तीचा धनाचा वापर करून ही निवडणूक जिंकू पाहत आहे, पण नक्कीच आता ही जनता जी आहे, हे जे सुज्ञ मतदार आहे, ह्या सर्वांना नक्कीच कळून चुकलेलं आहे की धनाच्या मागे न थांबता ते विकासाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे आणि जनशक्ती ही नक्कीच जिंकणार आहे, हा विश्वास मला आहे. सर्व मतदारांना माझं एकच आव्हान असेल की सर्वांनी लवकरात लवकर घराच्या बाहेर पडून तुमचा मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क सर्वांनी बजावावा, ही मी विनंती करते.